कणकवली देवगड वैभववाडी विधानसभेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात इच्छुक उमे- उमेदवारांमध्ये सतीश सावंत, संदेश पारकर, अतुल रावराणे आदी नावे आघाडीवर असताना गेले दहा दिवस सोशल मीडियावर स्टार पूल नावाचा ॲप व्हायरल होत होता. या ॲपमध्ये सतीश सावंत, सुशांत नाईक, संदेश पारकर यापैकी कोणी नाही आणि अतुल रावराणे या नावाचा समावेश आहे. गेले दहा ते बारा दिवस हा ॲप कणकवलीमध्ये ठराविक मर्जीतील कार्यकर्त्यांमध्ये फिरत होता. या ॲपमध्ये समाविष्ट असलेले उमेदवार संदेश पारकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र आले असता या ॲपबाबत त्यांच्यात खिल्ली उडाली. त्यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक आघाडीवर होते. मात्र Strawpoll या सर्व सर्वे ॲपमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा बँक माजी अध्यक्ष सतीश सावंत आघाडीवर असल्याने हा ॲप धीम्या गतीने सुरू आहे. हा नेमका Strawpoll ॲप कोणी आणला, कोणासाठी आणला गेला, याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत.